महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे लाडके उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या तमाम बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी साहेबांचं आगमन झालं त्यांचं मनापासून मी स्वागत करतो राज्याचे पर्यटन मंत्री आणि लोक नेते बाळासाहेब देसाई यांचा वारसा चालवणारे आपल्या पश्चिम महाराष्ट्र तडफदार तरुण नेते आदरणीय ने शंभूराज देसाई साहेब मानखोऱ्याचा मानबिंदू दुष्काळाच्या सर दुष्काळाच्या झळाजांनी सोसलेले आहेत आणि आज ते आपल्या राज्यात ग्रामीण विकास मंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत आणि योगायोगानं आपला दुष्काळी माणूस आज आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालेला आहे असे जयकुमार गोरेसाहेब तथा जयाभाऊ आदरणीय आमदार अवताडी साहेब आमदार खरे साहेब या तालुक्याचे तरुण आमदार आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख माजी आमदार आदरणीय आबा साळुंगे पाटील जयंती उत्सवाचे सर्व पदाधिकारी नेते मंडळी शिवसेना भाजपचे नेते मंडळी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार सर्व इतर तालुकाध्यक्ष दादासाहेब लवटे गुंडादादा खटकाळे सागर पाटील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी महेश साठे साईनाथ अभंगराव यांनी आरोग्य शिबिर चांगले घेतले ते माझे लहान भाऊ म्हणजे शेवटे जमलेल्या माझ्या तमाम भगिनीनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो शेतकरी बांधवांनो आंबेडकर विचारधारेच्या चळवळीतील जडितेनं आज सांगण्यासाठी सोन्याचा दिवस आणि वरून फुलाच्या रूपानं अमृताच्या धारा आजचा दिवस उभवत असताना सूर्य नारायणानं सुद्धा स्वतःच्या किरणांना सांगितलं की कि तुम्ही लवकर जा आज बुद्धिमत्तेचा सूर्य असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होते त्याचं पहिलं दर्शन घ्या आणि मग जगाला उजेड द्या हे सूर्याला सुद्धा आज म्हणावं लागलं बुद्धिमत्तेच्या जोरावर जगाच्या पाठीवरचं संपूर्ण नेतृत्व करणारी क्षमता असलेलं आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र स्वातंत्र्याची चळवळ एका बाजूने होत असताना महात्मा गांधींचा अहिंसेचा लढा सुरू असताना एका बाजूने संपूर्ण देश अहिंसेचा हे मार्ग धरून स्वातंत्र्य मिळवत होता दुसऱ्या बाजूला मद भगतसिंग मदनलाल धिंगरासाठी नाना टोपेसाठी क्रांतिकारीसुद्धा क्रांती करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून येत असताना एक आत्मा मात्र संपूर्ण देशात तडपडत होता असा विचारानं भाबवलेला होता आणि त्या आत्म्याचं नाव आहे डॉक्टर आंबेडकर <laughs> विचार करत होते उद्या माझ्या देशाला भारत मातेला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माझ्या पस्तीस टक्के लोक जी गावकुसाच्या बाहेर राहिले जनावरांपेक्षाही ज्यांचं हाल जीवन आज कठीण झालेलं आहे ज्यांची अवहेलना केली जाते ज्यांचा अपमान केला जातो जे रस्त्यावर थुकल्यानंतर सुद्धा ते अपवित्र रस्ता अपवित्र होतो त्यांच्या गळ्यात गाडगी बांधली अशा समाजाचं माझ्या काय होणार हा विचार रोज करत होते एक नेतृत्व ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉल्युमेंट परिषदेत बाबासाहेबांचं भाषण वाजा घटना ज्यावेळी बाबासाहेबांना सादर केली या देशाचा विचार करताना घटनेच्या वेळी पार्लमेंटमध्ये केलेलं ते आवर्जून तुम्ही भाषण वाचा भाषण वाजा त्यांचं पाटबंधारे मंत्री असताना त्या देशाचा संपूर्ण पाटबंधारे आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला ऊर्जा खात्याचा आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला ज्यावेळी सुशील कुमार सिद्धे ऊर्जा मंत्री झाले त्यावेळी दिल्लीत गेल्यावर मी त्यांना एकच सांगितलं ऊर्जेचं बाबासाहेबांचे विचार पुस्तक भेट दिलं असेल हे वाचा देशाच्या ऊर्जेचे प्रश्न जात एका बाजूला घटना लिहिली एका बाजूला देशाचे चौफेद पाठबंदरे असो मजूर मंत्री असो ऊर्जा मंत्री असो या सर्व ठिकाणी त्यांनी देशाची तमाम जनता डोळ्यासमोर ठेवून काम केलं आणि दुसऱ्या बाजूला तेतीस टक्के लोक जी गावपुसाच्या बाहेर होती त्यांना सन्मानाने विशीच्या आग घातलं आणि पाटलाच्या वाड्या सरजारी आज बनसोडे वाघमाल्याचा सुद्धा वाडा झाला ते काम केलं ते बाबासाहेब आंबेडकरांमध्ये आणि म्हणून हाही स्मारक नाही आमचं साहेब मी नतमस्तक आहे तुमचं दर्शन इथून घेतो तु। पत्र वाचणं सुद्धा तुम्ही नव्हतं फक्त मी तुम्हाला काना तोंडी म्हणतोय साहेब बाबासाहेबांचं स्मारक उभा आहे दोन कोटी पाहिजे एका क्षणा साहेबांनी सई मारली सहस्त्र बुद्धीला चार दिवसात पैसे गेले पाहिजे दिलेल्या पैशामुळे हे स्मारक उभार हे स्मारक आहे आमच्या तरुणांसाठी उद्या प्रेरणा देणार आहे हे स्मारक आहे माझ्या विद्यार्थ्याला स्फूर्ती देणार आहे हे स्मारक आहे समतेच आणि समतेसाठी बांधिलकी मांडलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेरणेतून उभा राहिलेले स्मारक साहेब आम्ही सगळं वेळ घेत नाही पण नाही एवढं तुम्ही मला आणि साहेबांच्या वेळेला आकडे माझं माहित नाही ते आई शकतो तुम्हाला सांगतो <laughs> साहेब ज्यावेळी माझा आकडे बघते त्यावेळी साहेब डोक्याला हात हातावते एवढं घेण कसं लिहिणं माझ्यापासून काय करणार नाही ना ना। साडेपाच हजार कोटीचा साहेब निघे साडेपाच हजार कोटीला एक रुपया रुपयाचे नाही सगळी समाज मंदी दिला सांगोला शहरात दोनशे कोटी रुपये आपल्याला आहेत दोनशे कोट रुपये नाभिक समाजाला समाज मंदी दिलं परीड समाजाला दिलं बौद्ध समाजाला दोन कोटी रुपये दिलं मातर समाजाला एक कोट रुपये दिलं लोणारे समाजाला दोन कोटी रुपये दिलं हटकर समाजाला एक कोटी रुपये दिलं दिले या ठिकाणी पैसे सर्वसाधारण प्रत्येक घटकाला या ठिकाणी पैसे समाजाला सुद्धा या ठिकाणी जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपये बांधण्यासाठी पैसे दिलं कुठलाही समाज होलार समाजासाठी एक कोट रुपये या ठिकाणी दिले होलार समाजाचं महामंडळ फक्त सामोल्याच्या कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीमाशी मेरा लावला शिवसेनेच्या मेळाव्या साहेबांनी जाहीर केलं पोलार समाजाला मी महामंडळ देणार शुक्रवारी मेळावा झाला शनिवारचा सुट्टी दिवस गेला रविवारचा सुट्टी दिवस गेला आणि सोमवारच्या कॅबिनेटमध्ये एकनाथ साहेबांनी पोलार समाजाच्या महामंडळाला जी आर वाहेरकांना मी बाहेर बसलो होतो फडणवीस साहेब आणि शिंदेसाहेब बाहेर आल्या आल्या दोघांसाठी बापू ही जी आर ह्या तुमच्या पोलावर समाजाचं काम झालं नाही काय तत्पर असे हे मुख्यमंत्री आज फडणवीस साहेब तेवढ्याच जोमानं जोरानं राज्याचा कारभार करताय त्यांच्या खांद्याला खांदा हो। शिंदे साहेब आज काम करत पुन्हा टीका करायच्या राजकारण आहे वेळ नाही इथंच थांबतो फक्त जाता जाता एवढं सांग आज साहेब आले उद्घाटन झालं हा दिवस तमाम वासियांसाठी आजरावर अविस्मरणीय असा दिवस राहील पुन्हा एकदा शिंदे साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानून पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब यांचा सुद्धा मनापासून कार्यक्रम स्वीकारल्याबद्दल आभार मानतो दोन्ही तिनी माझे जीवलग मित्र अवताडे साहेब असो खरे साहेब बाबासाहेब देशमुख असो ते तर सर्वात जास्त माझे आवडते मित्र आहेत त्यामुळे जा त्यांचं सुद्धा सगळ्यात मी मनापासून स्वागत करतो आणि इथंच माझं दोन शब्द संपवतो चालेल